आज आपण कुठल्याही मालिकेच्या सेटवर नाही आहोत, तर आज आपण आपल्या कलाकारांना सेलिब्रेट करायला आलो आहे, कारण का झी मराठी उत्सव नात्यांचा अवॉर्ड सोहळा लवकरच येतोय आणि मस्त नामांकनं मिळालेत आपल्या सिद्धू आणि अ, भावनाला. खूप सुंदर दिसतं यार, म्हणजे अनयुज्युअल सेट सेटवर आपण नेहमी भेटतो, पण आज आम्ही तुम्हाला सेलिब्रेट करायला आलो इथे. तर अ, काय म्हणजे कॉम्प्लिमेंट द्या मॅडमना.
अरे, ती सिंड्रेला प्रिन्सेसच दिसते म्हणजे अगदीच.
पण हे सगळं झे झेपतंय काय?
अरे यार नाही, अवघड आहे, ऑफकोर्स अवघड आहे, पण यावेळेला ठरवलं होतं की अ, अवघड असलं तरी आपण आज करायचंच, काय होईल ते बघून घेऊया. आणि एवढं करू शकले कारण अ, दिव्यानी हे सगळे कपडे माझ्यासाठी आणले, मॅनेज केले, त्यामुळे मी करू शकले. त्यामुळे माझी सगळी खरेदी हर्षदाताई, दिव्या यांनी केलेली आहे, कारण मी आणि कुणाल शूटिंगमध्येच होतो, आम्हाला वेळच मिळत नव्हता, पण त्यांनी खूप प्रेमाने आमच्यासाठी सगळं व्यवस्थित केलं.
आणि कुणाल, गणपतीमध्ये आपण आईसोबत गप्पा मारलेल्या. आज झी मराठी आई खूप बघते झी मराठी, आणि आज लेकाला अवॉर्ड घेताना किंवा आता नामांकन मिळाले, अवॉर्ड हे मिळणारच आहे, we are sure. So <laughs> आई
खुश असेल, खूप खुश असेल आई, म्हणजे वेडी होईल घरी. मी असं असेल, आई ठीक आहे ठीक आहे, एवढा काय एवढा काय, पण आई जरा ओव्हर एक्सायटेड खूप असणार. म्हणून मी आज अ, घरी जाईन का नाही जाईन हा विचार करतोय, कारण नाहीतर आई माझी तासनतास बोलत बसेल. पण त्यासाठी मी जाईन आज घरी. उद्या सातची शिफ्ट आहे आमची, तरी पण मी जाईन. सातची शिफ्ट आहे तरी पण मी जाईन, आईसाठी जाईन फक्त आज घरी. काय ग?
शिफ्ट
हो, ते जाऊ दे, आपण नंतर बोलूया.
हे असंही असतं गाईज, कारण का अ, कितीही सेलिब्रेशन केलं तरी
बघितलंय अजून.
आहे आहे आहे.
Okay, yes.
गेली अनेक वर्ष झीचा रेड कार्पेटवर तू आहेस, म्हणजे अ, अ, आधी हार्दिक सोबत, आता नवीन एक अ, जोडीदार मालिकेतला तुला मिळालेला आहे. पण काय नेहमी एक डोक्यात असतं, कारण का प्रत्येक प्रत्येक वर्ष हे ना अ, नवीनच असतं आपल्यासाठी, प्रत्येक कॅरेक्टर नवीन, तसं अवॉर्डही नवीन असतं. आज काय एक फिलिंग होती अ, नामांकन जेव्हा अनाऊन्स झालं?
मला खूप छान वाटत होतं, कारण का यावेळेला मला खूप कॅटेगरीजमध्ये नॉमिनेशन होतं. त्यामध्ये आता अ, आई पण झालेली आहे मी आनंदीची, त्यामुळे तर मला सर्वोत्कृष्ट आईचं पण नॉमिनेशन मिळालं आहे. सो असं अ, वर्ष जात आहे तसं तसं अपग्रेड होतं आहे, मला मजा येते जास्तीत जास्त. आणि अ, सोहळा पण खूप दिमागदार होत चालला आहे असं मला लक्षात आलं आहे की अ, पहिल्यापेक्षा सगळं असं छान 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 अजून अपग्रेड होत गेलं आहे, त्यामुळे मजा येते सगळं बघायला.
So all the best guys, खूप मनापासून शुभेच्छा आणि thank you so much बोलल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
So much, thank you.